स्वयंपाकघरात चुलीवर जेवण बनवत असताना लागलेल्या आगीत संपूर्ण स्वयंपाकघर जळून खाक झालं होतं. रविवारी घडलेल्या या घटनेमुळे गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव इथल्या 70 वर्षाच्या वृद्ध निराधार मरेव्वा नाईक हिचा संसार उद्ध्वस्त झाला होता. या घटनेची दखल घेत जळून खाक झालेल्या खोलीची गडहिंग्लजमधील सुनील चौगुले फाउंडेशननं 2 दिवसात दुरुस्ती केली, तसंच सिमेंटचे पत्रेही बसवून दिले. चौगुले फाउंडेशननं केलेल्या या कार्याचं परिसरातून कौतुक होत आहे. मरेव्वा नाईक ही वयोवृद्ध महिला एकटीच घरी राहते. शेजारी अधूनमधून जमेल त्या पद्धतीनं या वृद्धेला मदत करत असतात. ही महिला गेल्या अनेक वर्षांपासून काबाड कष्ट करत मोलमजुरी करून स्वतःचा उदरनिर्वाह चालवते. स्वयंपाकघरात चुलीवर जेवण बनवत असताना लागलेल्या आगीत जवळपास 20 ते 25 हजारांचं नुकसान झालं होतं. अशा परिस्थितीत घराला आग लागल्यानं तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. आता यातून सावरायचं कसं असा प्रश्न तिच्या समोर उभा होता. महत्त्वाचं म्हणजे तोंडावर पावसाळा असल्यानं तातडीनं जळालेल्या खोलीची दुरुस्ती करणं किंवा छतासाठी काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं होतं. दरम्यान गावच्या सरपंच वंदना शेंडुरे यांनी या वृद्ध महिलेच्या मदतीसाठी चौगुले फाउंडेशनच्या कावेरी चौगुले आणि प्रशांत बाटे यांच्याशी संपर्क साधला आणि घडलेल्या घटनेची माहिती देऊन मदतीची अपेक्षा केली. त्याला प्रतिसाद देत सुनील चौगुले फाउंडेशननं तात्काळ मदत करत आजीबाईचं घर सावरलं. 2 दिवसात घराची दुरुस्ती करून पत्रेही बसवले. फाउंडेशनच्या या कार्याबद्दल परिसरातून कौतुक होत असून वयोवृद्ध महिलेला मोठा आधार मिळालाय.